आदरणीय विचारपीठ खरं पाहिलं तुम्ही जरा घाबरलेलो एवढे दिग्गज लोकं समोर आहेत <laughs> आणि सवय नाही एवढ्या लोकांना आदरणीय पवारसाहेब स्टेजवर असताना मला संधी मिळते बोलायची <laughs> आज आपण सगळे संजय राऊत साहेबांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या उत्सवाला सगळे जमा झालो <laughs> त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मला वाटलं नव्हतं की एवढी लोकं जमा होतील म्हणून कारण पुस्तक प्रकाशनाला शंभर शंभर लोक येत नसतात आणि खालचे लोक प्रकाशकाला लेखकाला विचार समजत असतात तर मला जजमेंटच नव्हतं पण मला तो आज दिवस आठवतो म्हणजे आज दुपारी माझ्या डोक्यात आलं अरे तो क्षण आला बरं का आपल्याला भाषण करायचं भाषण करायचे प्रास्ताविक करायचे मी दिवाळीचा दिवस होता पाडव्याचा पाडव्याचा दिवस होता आणि मी घरी जेवायला बसलो होतो आई सगळे आम्ही जेवण करत होतो संध्याकाळची वेळ होती आणि अचानक फोन वाचला मी उचलला संजय राऊत बोलतो आहे मी म्हणलं हा साहेब बोला हिंमत आहे का खरं छापायची <laughs> म्हणलं आहे साहेब मग असं हिंमत येऊ द्या मुंबईला <laughs> आणि मग मी आईला म्हणलं आई म्हणलं कोणाच बोलता होता मला संजय राऊत <laughs> अरे म्हणलं आपलं चांगलं चाललेलं आहे सगळं <laughs> मी म्हणलं आई पुढच्या पिढीचं चांगलं चालायसाठी करावं लागणार आहे पुस्तक <laughs> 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 आणि राऊत साहेब मला तो तोपर्यंत एवढंच एका वाक्यात माहीत होते दाऊत की एक राऊत की आणि <laughs> टी व्ही लागला की राऊत साहेब दिसायचे आणि ते कायम आक्रमक का असायचे म्हणलं आता नाही म्हणलं ते तिथे <laughs> गेलो मारतात का आणि मी का गेलो त्यावेळेस इलेक्शनचा काळ होता मला वाटलं आपल्याला काही वेळ मिळणार नाही बाहेर उभा राहिलो मी आणि अचानक म्हणले तांदळी का म्हणले मी आतमध्ये गेलो आतमध्ये गेलो तर ते, ते सगळं विसरून गेले लगेच पुस्तकावर बोलायला लागले मी असं असं पुस्तक लिहिलंय हे ईडी बीडी ईडीची भीती वाटते का म्हणले तुला म्हणलं सर अजून ती औकदच नाही झाली <laughs> की इडीपर्यंत आपण आणि नावात शरद आहे माझ्या त्यामुळं अशी काही भीती वाटली नाही <laughs> आणि मग ते ड्राफ्ट मी घेतला वाचला नंतर मला खरंच बाहेर आलो भीती वाटली जरा म्हणल्या अरे अंगलट <laughs> येण्याचं <चो> प्रकरण आहे <laughs> परत म्हणलं जाऊ दे हे लोक दिग्गज आहेत एवढे हे ज्यावेळेस मागे हटत नाही त्यावेळेस आपण सामान्य माणूस म्हणून आणि तरुणांचे प्रतिनिधी म्हणून आणि एक तरुण प्रकाशक म्हणून मागे हटायचे आणि <laughs> त्या दिवशीपासनं राऊत साहेबांचा सा किती राज्यसभेत त्यांचं अधिवेशन असेल कुठं असेल त्यावेळेस त्यांचा फोन यायचा काय चाललं एडिटिंग झाली का मला एकही चूक नको आहे मला राऊत साहेब सा राऊत साहेबांचा सा रोखोक मी तर सा मार्मिकचा सा सा खूप मोठा फॅन आहे लहानपणापासून पण राऊत साहेबांचे सगळे सा आर्टिकल्स वगैरे हो तर मी ऑलरेडी वाचत होतो आणि मला माहीत त्या त्यात शब्दांप्रत्येक शब्दात धार किती तर एकही शब्द बिना धारेचा असा त्यांनी एडिट करू दिला नाही किंवा आमच्यावर दबाव टाकला नाही की ही शब्द तुम्ही एडिट करा तुम्हाला आहे का <coughs> आणि आमच्यावर दबाव होताय की इतका मोठा संपादक म्हणजे <coughs> म्हणजे आज भारतातले सगळ्यात मोठे संपादक म्हणता येतील तर एवढा मोठा संपादक आपला एखादी गोष्ट सांगितली तर ऐकतो आहे हा नम्रपणा मला त्यांच्यात जाणवला आणि पुस्तकाविषयी स्वतःच्या पुस्तका म्हणजे आपत्त्या असतं त्याच्यावर किती प्रेम करावं हे राऊत साहेबांकडून मला स्वतःला शिकायला मिळालं आणि चार पाच सहा महिने आम्ही कंटिन्यू एडिटिंग प्रूफिंग चालू होती याच्यात ते पुस्तक तयार झालं आणि पुस्तक तयार झालं आम्ही तर नवीन तरुणांचे पुस्तक पब्लिश करणारे होतो त्यात राऊत साहेबांसारखा एक अन्वस्त्राचं <coughs> पुस्तक यायलाय म्हणल्यावर आम्ही सगळे हादरलो होतो पण <coughs> त्यांनी कुठलाही तो अविनेश न दाखवता ऑफिसवर आले आमच्या सगळ्या एडिटर्सशी बोलले आणि सगळ्यांशी मुक्त संवाद केला त्यामुळे हे पुस्तक आमच्या प्रकाशन संस्थेला हे स्वतःचं पुस्तक वाटलं आणि ते पुस्तक <laughs> दोन तीन महिन्यापूर्वी तयार झालं तयार झाल्यानंतर आम्ही म्हणले पब्लिश कधी करायचं तर साहेबांनी तारीख काढली की सतरा मेला करू आणि सतरा मेला प्रकाशनाची तारीख ठरली त्याच्यात मध्येच युद्ध आलं गेल्या आठवड्यात आणि युद्ध आल्यानंतर शुक्रवारी मी जरा रद्द चकलो म्हटलं युद्ध आलं कार्यक्रम चालतो की नाही कारण की देशप्रमाणे सगळा देश पेटला होता मी म्हणलं साहेब आपण कार्यक्रम पोस्टपॉन्ड करू रात्री फोन केला अखरास म्हणलं साहेब पोस्टपॉन्ड करू जूनमध्ये कार्यक्रम साहेब म्हणले नाही नाही हे सोमवारपर्यंतचं नाटक हे म्हणले आपला कार्यक्रम वेळ झाला मी म्हणलं एवढा कॉन्फिडन्स नाटक आणि मी म्हटलं ठीक आहे आपल्याला काय बोलता येत नाही राहू साहेबला म्हटलं ठीक आहे सतरा ते सतरा <laughs> आणि त्या दिवशी <युशी> मग <clears throat> साहेबांना म्हणलं साहेब लोक पुस्तक मागायला ऑफिसर यायलेत काही जण ऑफिसर येऊन पुस्तक द्या म्हणालेत साहेब म्हणले देऊन टाका आणि आम्ही चौदापासून पुस्तक द्यायला सुरुवात झालं प्रतिक्रिया यायला सुरुवात झाल्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की काल एका दिवसात तीन हजार पुस्तक असेल झाले आणि विशेष म्हणजे इंग्लिश आणि हिंदी पुस्तकाचे सुद्धा आमच्याकडं ऑर्डर चालल्यात आणि सर मला आत्ता सांगायला आनंद होतो की नरकातील स्वर्ग ह्या पुस्तकाचं इंग्लिश आणि हिंदीचं भाषांतर शेवटच्या टप्प्यात आहे जुलैमध्ये दिल्लीमध्ये त्याचा प्रकाशनाचा कार्यक्रम होईल <laughs> आणि मला साहेब म्हणले साहेबांनी पुस्तकात दिलेले फार साहसी आहे सर ता साहसी वगैरे नाही आहे पण लहानपणापासून यशवंतराव चव्हाणांनी प्रबोधनकारक ठाकरे आमच्या नासा नासा जिरलेले आहेत त्यामुळे हे सहज सहज डेरिंग आमच्यात आली आहे तर नवीन पिढीला ह्या <coughs> पूर्ण विचारमांच्याकडून खूप अपेक्षा आहेत जी लोक राजकारणात जे राजकारणात तरुण नाही आहेत तीसुद्धा ह्या पुस्तकाकडे सकारात्मकतेने आहेत हे मला डेली दिसतंय तर धन्यवाद साहेब <coughs> राऊत साहेब की तुमची आमच्यासारख्या नवीन प्रकाशकाला संधी दिली आणि आमचे शेअर्स वाढून दिले <coughs> <laughs> नाही मध्यंतरी ड्रोनचे वाढले होते तसे आमचे वाढ दिला आता तर तर संजय राऊत साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद निश्चित हे पुस्तक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक तरुणांपर्यंत प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचेल ही प्रकाशन संस्था मी तुम्हाला आश्वासित करतो आणि धन्यवाद देतो धन्यवाद अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत मी शरद तांदे यांना विचारलं की हे पुस्तक आ, प्रकाशित करण्यासाठी तुम्हाला भय नाही का वाटलं तर ते म्हणाले सत्याला कधीच भय नसतं अनेकांनी त्यांना सल्ला दिला होता की नको ओढवून घेऊ ही आफत पण शेवटी नावात काय आहे नावात शरद तांदळे आहे <प्राणीज़ा> अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत ज्येष्ठ नेते जयंत पाटील साहेब इथे उपस्थित आहेत त्यांचं मनपूर्वक स्वागत करते आदित्य ठाकरे शिवसेना नेते यांचंही मनपूर्वक स्वागत करते रश्मीताई इथे उपस्थित आहेत आज कार्यक्रमाला त्यांचंही मनपूर्वक स्वागत करते सुप्रिया ताई सुळे आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांचंही मनकपूर्वक स्वागत ज्येष्ठ नेते अनिल देशमुख साहेब इथे उपस्थित आहेत त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते जितेंद्र आव्हाड साहेब हेही आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांचंही मनपूर्वक स्वागत अनिल देसाई साहेब इथे उपस्थित आहेत त्यांचंही मनपूर्वक स्वागत ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांचंही मनापासून स्वागत भास्कर जाधव साहेब इथे उपस्थित आहेत खासदार अरविंद सावंत साहेब इथे उपस्थित आहेत सुषमा अंधारेजी प्रियांका चतुर्वेदी अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत दिवाकर रावते आ, तेही उपस्थित आहेत रोहित पवार साहेब राजन विचारे साहेब अंबादास दानवे साहेब सुनील केदार साहेब हेही उपस्थित आहेत आदेश बांदेकर मिलिंद नार्वेकर असंख्य